हाय, हॅलो, नमस्ते. मी मीनल तुमच्या सर्वांचं स्वागत करते आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये खूप जणांचा प्रश्न असतो की केस गळती किंवा केस न वाढणे, केसामध्ये कोंडा होणे, केस थंडीमध्ये ड्राय पडणे किंवा केसाला दोन फाटे फुटणे, त्याचबरोबर अजून काही समस्या असतात, म्हणजे केसाला वाढ न होणे किंवा केसामध्ये टक्कल पडणे. तर या सर्व समस्यांवर मी एक व्हिडिओ घेऊन आलेली आहेत. I hope तुम्हाला हेल्पफुल राहील. तर बघा, तर आजच्या व्हिडिओमध्ये मी काही घरगुती किंवा साहित्य वापरून घरगुती म्हणजे किचनमध्ये ज्या काही रेमेडीज असतात त्या वापरलेल्या आहेत, ज्या आपल्या शरीरासाठी खूप गुणकारी असतात.
The next morning.
तर बघा, इथे मी आगल्या दिवशी म्हणजे रात्री तर तांदूळ भिजत घातलेला होता. तर 2 ते 3 चम्मच मी इधर तांदूळ भिजत घातला पाण्यामध्ये आणि मेथी म्हणा आणि कोलंजी या दोन्ही मिक्स करून मी पाण्यामध्ये दोन्ही रात्री भिजत घातल्या होत्या. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी एक रात्र पूर्ण ठेवायच्या भिजत आणि दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यावरती तुम्ही बघू शकतात मेथी आणि तांदूळ कोलंजी म्हणा चांगले छान फुगलेले आहेत. पाणी थोडं जास्तच ठेवायचं आहे रात्रीचं, कारण फुगतात ते. त्यानंतर त्यामध्ये ज्या आपल्याला घरगुती किचनच्या ज्या म्हणजे आपल्याला वापरायच्या आहेत केसांसाठी तुम्ही कढीपत्ता लावू शकतात. कढीपत्ता अगदी खूप गुणकारी असतो. तर कढीपत्त्याने आपले केस छान असे म्हणजे तुम्हाला डॅन्ड्रफ असेल किंवा तुमच्या केसांची वाढ होत नसेल तर कढीपत्ता अगदी चांगला आहे. कांद्याने सुद्धा आपल्या केसांची वाढ होते. कांदा आपल्या केसांसाठी खूप चांगला असतो. त्यानंतर बघा अजून मी काय वापरलेलं आहे तर दही. तर दही आपल्या केसांच्या डॅन्ड्रफसाठी खूप महत्त्वाचं आहे. त्याने आपल्या केसामधला डॅन्ड्रफ निघून जातो आणि तुम्ही ही रेमेडी आठवड्यातून 3दा करू शकतात. अगदी तुमच्यासाठी बेस्ट आहेत आणि यामुळे तुम्हाला रिझल्टसुद्धा अगदी अगदी म्हणजे अगदी येणारच आहेत. तर सगळ्यात आधी बघा, इथे मी जे कोलंजी आणि जे तांदूळाचं पाणी होतं ते दोन्हीही मी काढून घेतलेलं आहेत एका भांड्यामध्ये. ते पाणी आपल्याला फेकायचं नाही आहे, ते पाणी आपल्याला नंतर वापरायचं आहे. तर त्यानंतर बघा, तांदूळ घेतलेले आहेत, जे भिजवलेले तांदूळ होते ते आणि कोलंजी आणि मेथी हे एकत्र करून घ्यायचे आहेत. एकत्र करून घेतले की त्यांना छान वाटून घ्यायचं आहे. तर वाटण तुम्ही आधीही करू शकतात किंवा तुम्ही त्यामध्ये लगेच दही घालून जरी वाटण केलं तरीही चालणार आहेत. तर मी दही घातलेलं आहे. छोटा दहीचा डब्बा येतो 12 रुपयेवाला, तुम्ही तो आणू शकतात. आणि पूर्ण दही जरी वापरलं तरीसुद्धा म्हणजे 2 जणांसाठी हा जी पेस्ट बनवती आहे ती 2 जणं यूज करू शकतात हेअर मास्कसाठी. तर बघा, आणि त्यानंतर बघा इथे मी वाटण करून घेणार आहे. तर वाटण बघू शकता असं थोडंसं जाडसर झालेलं आहे. थोडंसं अजून एकदा चिकन दळून घेणार आहेत मी ते. आणि त्याआधी त्यामध्ये मी घालणार आहेत कांदा आणि कढीपत्ता जो आपण चिरून ठेवलेला होता तो आपल्याला त्यामध्ये घालून वाटण छान करून घ्यायचं आहे चिकनसर. तर ही रेमेडी वापरून तुमच्या केसाला खूप म्हणजे पौष्टिक आणि खूप गुणकारी आहेत आणि तुम्ही हेअरसाठी हे तुम्ही नक्कीच ट्राय करा आणि तुम्हाला रिझल्ट नक्कीच येईल. रिझल्ट आला की मला कमेंट करूनसुद्धा सांगा. आणि मी सुद्धा म्हणजे आठवड्यातून 2दा किंवा 3दा लावत असते. माझेसुद्धा केस खूप ड्राय झालेले आहेत आणि खूप म्हणजे गळतसुद्धा होते, त्यामुळे मी ही रेमेडीज तुमच्यासोबतसुद्धा शेअर करायचं ठरवलं होतं आणि त्यामुळे मी तुम्हाला व्हिडिओ शेअर करते आहेत. तर व्हिडिओ थोडीसुद्धा स्किप करू नका, मी थोड्या थोड्या म्हणजे त्यामध्ये इम्पॉर्टन्स काही टिप्स सांगणार आहेत. तर पुढे म्हणजे असं जे आपण पाणी ठेवलेलं होतं मेथीचं, तर ते पाणी फेकून न देता आपल्याला वाटण करण्यासाठी तेच पाणी आपल्याला घ्यायचं आहे. तर थोडं चिकन करण्यासाठी आपल्याला हे पाणी टाकून वाटण करायचं आहे. त्यानंतर वाटण करून झालं, पेस्ट करून घेतली की त्यामध्ये तुम्ही कोणतंही डोक्याचं किंवा म्हणजे खोबरेल तेल म्हणा, तुम्ही डाबरचं तेल म्हणा, तुम्ही जे काही तेल डोक्याला लावत असाल ते तेल तुम्हाला घ्यायचं आहे. आणि या पेस्टमध्ये तुम्हाला ते तेल थोडं घालायचं आहे, म्हणजे छान असे तुमच्या केसांना छान ऑइलिंगसुद्धा होईल आणि केस स्मूथ राहतील. त्यामुळे ऑइल सुद्धा मी इथे वापरलेलं आहे. तर त्यानंतर पुढची स्टेप म्हणजे आपले केसांना जो hair mask आपण लावणार आहोत त्याआधी आपले केसांमधला गुंता किंवा जो आपली केसांमध्ये जे म्हणजे स्प्लिटन्स, केसाला स्प्लिटन्ससुद्धा झालेले असतात, म्हणजे एका केसाला 2 तोंडं फुटतात आणि त्याचीसुद्धा म्हणजे ह्यामध्ये आपली रेमेडीज खूप महत्त्वाची ठरणार आहेत. आणि या रेमेडीमध्ये मी जे इन्ग्रेडियंट्स वापरलेले आहेत ते अगदी घरगुती आहेत आणि त्यामुळे आपल्या केसांना काही म्हणजे इजा वगैरे किंवा काही म्हणजे साईड इफेक्ट होणार नाही आहेत. त्यामुळे तुम्ही बिनधास्तपणे ही रेमेडीज यूज करू शकतात आणि याचा रिझल्टसुद्धा अगदी बेस्ट आहेत. तर त्यानंतर बघा केस छान विंचरून घेतलेले आहेत. विंचरून का घ्यायचे आहेत, कारण आपण जो हेअर पॅक लावणार आहोत त्यामुळे आपल्या केसामुळे गुंता व्हायला नको आणि केस अगदीच म्हणजे व्यवस्थित पद्धतीने आपल्याला hair mask लावता येईल. बघा मी आता कोणत्या पद्धतीने हे म्हणजे जो मास्क बनवलेला आहे तो पॅक जो बनवलेला आहे तो कसा लावते आहेत केसाच्या मध्ये मुळामध्ये म्हणजे आपल्या मुळांना देखील आपल्या हे म्हणजे आतमध्ये सुद्धा अगदी लावत आहेत. आणि त्यानंतर तुम्ही केसांना तर आपल्या केसांमध्ये आपल्याला आतमध्ये पूर्ण आतमध्ये आपल्याला हा पॅक लावायचा आहे. तुम्ही तुमच्यावरती म्हणजे टाळूलासुद्धा आपण छान घासून घेऊ शकतो, कारण आपल्या केसांना डॅन्ड्रफची खूप समस्या असते आणि एकदा की डॅन्ड्रफ झाला की आपले केस गळायला लागतात आणि थंडीमध्ये तुम्ही हा पॅक लावू शकता. तर त्यानंतर बघा छान असा अप्लाय करून घेत आहेत मी इथे. आता तुम्हाला अगदी म्हणजे पूर्ण मी व्हिडिओ स्किप केलेली नाही आहेत किंवा फास्ट केलेली नाही आहेत, तुम्ही ही व्हिडिओ थोडीसुद्धा स्किप करू नका. कोणत्या पद्धतीने लावते आहेत, कशी मसाज करते आहे ते सुद्धा अगदी म्हणजे मी स्लो मोशन मध्ये दाखवलेली आहेत. त्यानंतर बघा केसांना छान असा पॅक लावून घेतलेला आहे आणि पॅक लावून झाला की केस आपले असे पॅक म्हणजे त्याचा बो करून घ्यायचा आहेत आणि असे पॅक करून घेतले की एक कॅरी बॅग लावायची आहेत, कारण आपल्याला हा पॅक 1 तास ठेवायचा आहे. आंघोळीच्या आधी तुम्ही लावू शकतात किंवा तुम्हाला जर दुपारचासुद्धा टाईम मिळाला तुम्ही ही रेमेडीज यूज करू शकता. तुम्ही सकाळच्या आंघोळीच्या आधी जर हा पॅक लावला तर तुम्हाला म्हणजे धुवायलासुद्धा इझी जाईल. आणि पॅक लावल्यावरती तुम्हाला कॅरी बॅग का लावायची आहे, कारण ह्यातले जे कण असतात किंवा जो वाटण असतं ते आपलं जमिनीवर सांडतं, त्यामुळे चिकट होतं, त्यामुळे आपल्याला ही कॅरी बॅग लावायची आहेत. आणि बघा अशा पद्धतीने मी पॅक केलेले आहेत हेअर. त्यानंतर हा पॅक आपल्याला केसांना 1 तास तसंच ठेवायचा आहे. तोपर्यंत आपण घरातली सगळी कामं करून घ्यायची आहेत. मॉर्निंगची तुमची काही राहिलेली कामं असतील, घरातली कामं असतील तुम्ही करून घ्यायची आहेत. तोपर्यंत केसाला पॅक तसंच ठेवायचा आहे. त्यानंतर बघा 1 तास झाल्यानंतर मी केस वॉश करत आहेत. केस कशा पद्धतीने धुवत आहेत ते सुद्धा तुम्हाला दाखवलेलं आहे. तर आंघोळीच्या आधी तुम्ही जर केसांना हा पॅक लावला तर तुम्हाला म्हणजे पॅक चांगला म्हणजे धुता येईल. त्यानंतर बघा पॅक चांगला धुवून झालेला आहे. धुतांनी काय होतं ना की केसामध्ये बारीक बारीक जी कन्स असतात कलोंजी म्हणा याचे, तर ते तसेच राहतात. तर त्यामुळे तुम्हाला चांगल्या पद्धतीने केसांना अशाच पद्धतीने धुतलं तरीही तुम्ही चालणार आहेत. मग त्यानंतर तुम्ही जो शॅम्पू वापरत असाल तर मी पुढे तुम्हाला दाखवलेलाच आहे की मी कोणता शॅम्पू वापरलेला आहे. तर तुमचे केस जर ड्राय असतील तर तुम्ही मिल्क प्रोटीनचा पतंजलीचा शॅम्पू येतो तो तुम्ही लावू शकता. तुमच्या म्हणजे ड्राय केसांसाठी अगदी म्हणजे बेस्ट शॅम्पू आहेत. आणि तुमचे जर केस ऑइली असतील तर तुम्ही नीमचा म्हणा, कोरफडचा म्हणा, तुम्ही अशा पद्धतीने शॅम्पू वापरू शकतात. तर हा शॅम्पू अगदी बेस्ट आहेत. माझे केस अगदी म्हणजे स्मूथ आणि शाईन करायला लागलेले आहेत आणि बघू शकतात मग आता केस धुतल्यानंतर मी तुम्हाला परत एकदा दाखवते आहेत. केस छान असे विंचरून घ्यायचे आहेत. तर जास्त म्हणजे केस जास्त ओढायची नाही आहेत, वरच्यावर आपल्याला विंचरून घ्यायचे आहेत. तर बघा, रिझल्ट तुम्ही बघू शकतात आणि तुम्हाला केस माझे अगदी म्हणजे नॅचरल आहेत. मी केसांना जास्त स्ट्रेटनिंगसुद्धा करत नाही. स्ट्रेटनिंग मी कुठं बाहेर जायच्या वेळेस स्ट्रेटनिंग करत असते. तर केसामध्ये तुम्ही बघू शकता, मी झूम करून दाखवलेलं आहेत. केस अगदी म्हणजे केसामधला डॅन्ड्रफ वगैरे काहीच दिसत नाही आहेत. अगदी अगदी नॅचरल रेमेडी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. I hope तुम्हाला ही व्हिडिओ आजची आवडलेली असेल. आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, मला कमेंट करून सांगा तुम्हाला कशी वाटली व्हिडिओ आणि नक्कीच ट्राय करा. त्याचा रिझल्ट कसा आला तो सुद्धा मला कमेंट करून नंतर सांगा. तर आता भेटते मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ, सगळ्यांना बाय बाय.